नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की अ, विषामृत नावाचं माझं नवं नाटक नुकतंच रंगभूमीवर दाखल झालेलं आहे आणि त्याचा शुभारंभाचा प्रयोग आम्ही पुण्यामध्ये केला, ज्याला अप्रतिम रिस्पॉन्स मिळाला आणि पुणेकरांनी कमाल दाद दिली आहे. तर पुन- पुन्हा एकदा पुणेकरांच्या आग्रहास्तव खास आम्ही दोन प्रयोग ऍड केलेले आहेत, कारण बऱ्याच रसिक प्रेक्षकांचे डीएम आले की पुण्यामध्ये परत कधी प्रयोग आहे. सो पुण्यामध्ये पाच डिसेंबरला गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे प्रयोग आहे आणि सहा डिसेंबरला शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता बालगंधर्वला प्रयोग आहे. सो डेफिनेटली तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीना, तुमच्या अ, असलेल्या होणाऱ्या पार्टनर्सना घेऊन आमचं नाटक बघायला या. आणि तिकीट्स तुम्हाला बुक माय शोवरती ऑनलाईन बुक करता येतील आणि ऑफलाईन घ्यायचे असतील तर नाट्यगृहाच्या तिकीट खिडकीवर सुद्धा तिकीट्स अवेलेबल आहेत. चला चला, लवकर तिकीट्स बुक करा. भेटूया विषामृतच्या प्रयोगात.
लागतेच अमृताला जोड विषाची.